20 मे रोजी जे सप्तशृंगी अपार्टमेंट जे दुर्घटना झाली होती, त्यामध्ये जे 7 जण मृत्युमुखी पडलेले होते, तर त्यांना जे आपण शासनातर्फे मुख्यमंत्री सहायता निधीतून देवाभाऊला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या ह्याच्यातून जी मदत काय होईल याने फोन करून देवाभाऊने त्यांना 5 लाखाचे मदत जाहीर केली होती आणि ते आज ठाणे
जिल्हाधिकारी ठाणे.
ठाणे जिल्हाधिकारी तसेच कल्याण तहसीलदार यांच्याकडून आज आपल्याला चेक आले इथे आणि ते त्या जे दुर्घटना घडलेले त्यांच्या परिवाराला इथे माझ्या ऑफिसमध्ये देण्यात आले.
बरोबर आहे. संस्कृती अपार्टमेंटमध्ये जे दुर्घटनाग्रस्त मयत झाले होते त्यांच्या कुटुंबियांना माननीय आमदार मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने तसेच तहसीलदार साहेब, परत कलेक्टर साहेब यांच्या मदतीने आज रोजी जे दुर्घटनाग्रस्त झालेत त्यांना 5 लाखाचा चेक मॅडमकडून, आमदार मॅडमकडून अदा झालेला आहे. आम्ही शासनाचा तसेच मॅडमचा खूप खूप आभारी आहोत.